गांवदरा शाळेत भावनिक क्षण, प्रिय शिक्षिकेच्या बदलीने विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर. गांवदरा शाळेत भावनिक निरोप, शिक्षकांच्या बदल्यांनी विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर. विद्यार्थ्यांनी गळ्यात पडून घेतला निरोप, शिक्षिकाही थरथरल्या. बदल्याच्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी भोजन व्यवस्था. धारूर तालुक्यातील गांवदरा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील एकाच वेळी 6 शिक्षकांच्या बदल्या झाल्याने शाळेतील वातावरण अत्यंत भावनिक झाले. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकांना निरोप देताना गळ्यात पडून रडले, तर अनेक शिक्षकांच्याही डोळ्यात अश्रू उभे राहिले. या शाळेतील Jaya Munde madam, Phartale madam, Vishal Kadam sir, Motewar madam, Rameshwar Munde sir आणि सीताप सर यांची बदली इतर जिल्हा परिषद शाळांमध्ये झाली असून केवळ मुख्याध्यापक दत्ता घोळवे सर यांची बदली झालेली नाही. विद्यार्थ्यावर आपुलकीने प्रेम करणारे शिक्षक शाळा सोडून जाणार ही कल्पना विद्यार्थ्यांसाठी अत्यंत वेदनादायक ठरली. निरोप समारंभादरम्यान अनेक विद्यार्थी शिक्षकांच्या गळ्यात पडून रडले. शिक्षिकाही विद्यार्थ्यांच्या भावना पाहून थरथरल्या. या भावनिक प्रसंगी विशाल कदम सर यांच्या संकल्पनेतून त्यांच्या व अन्य शिक्षकांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. निरोप समारंभानंतर सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकासोबत जेवण करताना त्यांना प्रेमळ निरोप दिला. मुख्याध्यापक दत्ता गोळवे सर यांनी यावेळी बोलताना सांगितले, या शिक्षकांचा शाळेच्या प्रगतीत मोठा वाटा आहे. विद्यार्थ्यांचे यांच्याशी असलेले नाते हे खरे शिक्षकत्व दर्शवते. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. कदम सर म्हणाले, शाळा ही केवळ शिक्षक देण्याचे ठिकाण नाही, ती माणसांचे संस्कार घडवण्याची जागा आहे. विद्यार्थ्यांचे प्रेम आणि ही भावना ही आमच्यासाठी सर्वोच्च पारितोषिक आहे.
थांबा ना थोडा.